एका दुकानदाराने सहाशे रुपये डझन दराने घेतलेल्या वस्तू सहाशे रुपयास दहा या दराने विकल्या तर त्या व्यवहारात त्याला किती टक्के नफा झाला? या ठिकाणी बघा, सहाशे रुपये डझन या दराने, याचाच अर्थ सहाशे रुपयाला रुपयाला बारा वस्तू, बारा, सहाशे रुपयाला बारा वस्तू घेतलेले आणि सहाशे रुपयास दहा या दराने त्या विकल्या आहेत. म्हणजे सहाशे रुपयाला किती विकलेले आहेत? सहाशे रुपयाला दहा विकले आहेत, विकल्या. तर त्या व्यवहारात त्याला किती टक्के नफा झाला? तर यामध्ये आपल्याला सर्वात अगोदर काय करावं लागेल, तर एका वस्तूची किंमत किती आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहावं लागणार आहे. मग सर्वात अगोदर आपण एका वस्तूची किंमत किती होईल हे या ठिकाणी काढून घेऊयात. मग पहा, एका वस्तूची किंमत, एका वस्तूची किंमत बरोबर काय करावं लागेल, सहाशे भागिले बारा हे आपल्याला या ठिकाणी करावं लागणार आहे. मग सहाशे भागिले बारा म्हणजे बारा एक बार, बारा पंचे साठ, शून्यशी शून्य बरोबर पन्नास रुपये ही याची झाली खरेदी किंमत. ही झाली एका वस्तूची खरेदी किंमत. आता त्याचप्रमाणे आपल्याला काय करावं लागेल, एका वस्तूची विक्री किंमत काढून घ्यावी लागेल. मग एका वस्तूची विक्री किंमत विक्री किंमत बरोबर कसे विकलेले आहेत त्याने सहाशे रुपयाला दहा वस्तू, मग सहाशे भागिले दहा बरोबर किती झाले, साठ आले. दहा एक दहा, दहा सक्क साठ, शून्यशी शून्य झाले साठ, ही झाली विक्री किंमत. मग आता आपल्याला या ठिकाणी शेकडा नफा काढायचा आहे, तर शेकडा नफा काढण्याच्या अगोदर आपल्याला नफा काढून घ्यावा लागेल. मग नफा बरोबर विक्री किंमत किंमत वजा खरेदी किंमत, खरेदी किंमत. आता आपली विक्री किंमत किती निघालेली आहे, विक्री किंमत आहे साठ वजा खरेदी किंमत आहे पन्नास बरोबर एकूण नफा जो आहे तो आलेला आहे दहा रुपये. मग आपल्याला काय काढायचं आहे, आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे टक्के नफा झाला म्हणजे शेकडा नफा काढायचा आहे. मग या ठिकाणी बघा, शेकडा नफा बरोबर नफा गुणिले शंभर भागिले खरेदी किंमत, खरेदी किंमत. मग नफा किती झाला आपल्याला, नफा झालेला आहे दहा गुणिले शंभर आणि भागिले खरेदी किंमत किती आहे आपली, खरेदी किंमत आहे पन्नास. मग या ठिकाणी बघा, हा शून्य गेला, हा शून्य गेला, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, शून्यशे शून्य, म्हणजे या ठिकाणी जो शेकडा नफा आलेला आहे तो आलेला आहे वीस टक्के. आता वीस टक्के हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आता याच्या पुढील उदाहरण पाहूयात. पन्नास टक्के नफा घेऊन एक पंखा बाराशे रुपयास विकला असता पंख्याच्या खरेदीची किंमत किती असेल? पर्याय एक आहे सहाशे रुपये, पर्याय दोन आहे चारशे रुपये, पर्याय तीन आहे आठशे रुपये आणि पर्याय चार आहे सातशे पन्नास रुपये. आता या ठिकाणी बघा, पन्नास टक्के नफा घेऊन, पन्नास टक्के नफा घेऊन, पन्नास टक्के नफा घेऊन, मग पन्नास टक्के नफा याचा अर्थ समजा आपण खरेदी किंमत जी आहे ही खरेदी किंमत शंभर रुपये मानली, खरेदी किंमत शंभर रुपये मानली, मग याची जी विक्री होईल, विक्री किंमत होईल ती किती होईल? ही खरेदी किंमत शंभर रुपये आणि हा जो पन्नास रुपये नफा भेटलेला आहे हा पन्नास रुपये, म्हणजे याची विक्री किंमत जी आली ती आलेली आहे दीडशे रुपये. मग बघा, या वस्तूची खरेदी किंमत आहे शंभर रुपये आणि विक्री किंमत किती आहे दीडशे रुपये. तर इथं काय म्हणलेलं आहे, एक पंखा बाराशे रुपयास विकला म्हणजे विक्री किंमत किती आहे त्याची बाराशे रुपये. मग या विक्री किंमतीच्या खाली आपण बाराशे रुपये विक्री किंमत लिहूया. मग याची आपल्याला काय काढायची आहे, खरेदी किंमत किती आहे ती या ठिकाणी काढायची आहे. मग काय करावं लागेल, या ठिकाणी आपल्याला तिरकस गुणाकार करावा लागेल. मग कशा कशाचा तिरकस गुणाकार करायचा आहे बघा, शंभर गुणिले बाराशे भागिले एकशे पन्नास. आता बघा, हा शून्य गेला, हा शून्य गेला, पंधरा एक पंधरा, पंधरा आठ वीसाचे बरोबर शंभर गुणिले आठ बरोबर आठशे. मग या ठिकाणी मित्रांनो जो नफा आलेला आहे, या ठिकाणी जी खरेदी किंमत आलेली आहे ती किती आलेली आहे, खरेदी किंमत ही आठशे रुपये आलेली आहे. आणि आठशे हा जो पर्याय आहे हा पर्याय पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. याच्या पुढील एक उदाहरण बघूयात. सुधीरने आपल्या जवळचा चेंडू महेशला वीस रुपयास विकला तेव्हा त्याला पंचवीस टक्के रक्कम जास्त मिळाली, तर त्याने तो चेंडू केवढ्यास घेतला होता?
रुपये सोळा, पर्याय दोन आहे पंचवीस रुपये, पर्याय तीन आहे पंधरा रुपये आणि पर्याय चार आहे चोवीस रुपये. बघा सुधीरनं काय केलेलं आहे, आपल्या जवळचा जो चेंडू आहे तो किती रुपयाला विकला आहे, वीस रुपयाला विकलाय. म्हणजे सुधीरनं जो चेंडू विकला त्याची विक्री किंमत किती आहे तर ती आहे वीस रुपये. आणि तेव्हा त्याला पंचवीस टक्के रक्कम जास्त मिळाली. म्हणजे समजा सुधीरने घेतलेल्या वस्तूची चेंडूची किंमत जर शंभर असेल तर त्याला पंचवीस टक्के नफा मिळालेला आहे. मग पंचवीस टक्के याचाच अर्थ एकशे पंचवीस रुपये ही काय होईल, त्याची विक्री होणार आहे. म्हणजे खरेदी ही शंभर असेल तर त्याची तर विक्री किती होणार आहे, विक्री ही एकशे पंचवीस रुपये होणार आहे. मग तोच चेंडू त्यानं काय केलं आहे, महेशला वीस रुपयास विकलाय, म्हणजे वीस रुपये या ठिकाणी विक्री आहे, तर या ठिकाणी खरेदी किती आहे. मग काय करावं लागेल, हे शंभर आणि हे वीस याचा तिरकस गुणाकार प्रश्न गुणाकार. मग बघा या ठिकाणी कसं करावं लागेल, शंभर गुणिले वीस भागिले एकशे पंचवीस. आता बघा पाच पाच चौक वीस, पाच दोन्ही दहा, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर. याचाच अर्थ चार गुणिले चार बरोबर किती होतात, बरोबर सोळा रुपये ही याची काय होईल, खरेदी किंमत होणार. मग सोळा रुपये हा जो पर्याय आहे हा पर्याय आपल्याला कुठं दिसतोय, तर हा पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. याच्या पुढील उदाहरण पहा. तीस टक्के तोटा करून मधुने आपला बैल तीन हजार पाचशे रुपयास विकला, तर त्या बैलाची खरेदीची किंमत किती? पहा या ठिकाणी मधुने आपला बैल तीन हजार पाचशे रुपयास विकला, याचाच अर्थ याची जी विक्री किंमत आहे ती आहे तीन हजार पाचशे ही मधुने विकलेल्या बैलाची किंमत विक्री किंमत आहे, विक्री किंमत. मग आता या ठिकाणी काय म्हणतंय, तीस टक्के तोटा करून, याचा अर्थ काय रे, समजा मधुने काय केलं, शंभर रुपयाला तो बैल खरेदी केला आणि तीस टक्के तोट्यानं म्हणजे काय, म्हणजे तीस टक्के कमी रक्कम म्हणजे सत्तर रुपये, शंभरला तीस रुपये कमी म्हणजे सत्तर रुपये, म्हणजेच या ठिकाणी शंभर रुपये ही जर त्याची खरेदी किंमत असेल तर सत्तर रुपये ही त्याची काय असणार आहे, विक्री किंमत असणार आहे. मग तो बैल त्यानं किती रुपयाला विकला, तीन हजार पाचशे रुपयाला विकलेला आहे. तर त्याची आपल्याला खरेदी किंमत किती आहे ती काढायची आहे. मग या ठिकाणी परत काय करावं लागेल, तिरकस गुणाकार करावा लागेल. मग शंभर गुणिले तीन हजार पाचशे भागिले सत्तर बरोबर. पहा, हा एक शून्य कटला, हा एक शून्य कटला, सात एक सात, साता पाचा पस्तीस, म्हणजे या ठिकाणी पन्नास आलेला आहे. मग खरेदी किंमत बरोबर खरेदी किंमत बरोबर काय आहे, शंभर गुणिले पन्नास म्हणजेच पाच हजार. पाच हजार ही याची काय झालेली आहे, खरेदी किंमत निघालेली आहे. रुपये ही याची खरेदी किंमत असणार आहे. मग आता पाच हजार हा जो पर्याय आहे हा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक एक या ठिकाणी दिसत आहे. याच्या पुढील उदाहरण पहा. एका दुकानदाराने एक खेळणे सहा रुपयांना विकले तेव्हा त्याला वीस टक्के नफा झाला, तर त्या खेळण्याची खरेदीची किंमत किती होती? पर्याय एक आहे चार रुपये ऐंशी पैसे, पर्याय दोन आहे पाच रुपये, पर्याय तीन आहे प सात रुपये वीस पैसे आणि पर्याय चार आहे सात रुपये. आता या ठिकाणी बघा, एका दुकानदारानं काय केलंय, खेळणं सहा रुपयाला विकलं तेव्हा त्याला वीस टक्के नफा झाला. आता वीस टक्के नफा याचाच अर्थ काय, समजा एक वस्तू आहे शंभर रुपयाला जर खरेदी केली आणि ती नंतर कितीला विकली, एकशे वीसला विकली, म्हणजे या ठिकाणी वीस टक्के नफा होतो. मग या दुकानदारानं एक खेळणं किती रुपयाला विकलेलं आहे, सहा रुपयाला विकलेलं आहे, तर त्याची जी खरेदी किंमत आहे ती आपल्याला या ठिकाणी काय करायची आहे, काढायची आहे. मग काय करावं लागेल, या ठिकाणी तिरकस गुणाकार. बघा, शंभर गुणिले सहा छेद एकशे वीस. आता सहा एक सहा, सहा दोन्ही बारा झाले वीस, हे शून्य केले, हे शून्य केले, पाच बे एक बे, बे पंचे दहा बरोबर पाच रुपये. मग या ठिकाणी या खेळण्याची जी खरेदीची किंमत आहे ती आहे पाच रुपये आणि हा जो पर्याय आहे हा पर्याय या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. याच्या पुढील एक उदाहरण बघूया. एका टेबलाची खरेदी किंमत चारशे ऐंशी रुपये आहे. त्या टेबलवर एकशे ऐंशी रुपये नफा मिळवण्यासाठी तो टेबल केवढ्यास विकावा? पर्याय एक आहे तीनशे रुपये, पर्याय दोन आहे चारशे रुपये, पर्याय तीन आहे सहाशे रुपये आणि पर्याय चार आहे सहाशे साठ रुपये. आता या ठिकाणी त्या टेबलाची खरेदी किंमत ही आपल्याला दिलेली आहे. मग या ठिकाणी आपण लिहून घेऊ खरेदी किंमत बरोबर चारशे ऐंशी रुपये. त्यानंतर या टेबलवर एकशे ऐंशी रुपये नफा झालेला आहे. मग या ठिकाणी आपण नफा घेऊ, नफा बरोबर एकशे ऐंशी रुपये. आणि आपल्याला काय काढायचं आहे, केवढ्यास विकावे, म्हणजे याची विक्री किंमत जी आहे ही आपल्याला काय करायची आहे, काढायची आहे. मग आता नफा बरोबर याचं सूत्र आपल्याला माहित आहे, नफा बरोबर विक्री वजा खरेदी. या तिन्हीपैकी नफा आपल्याला किती दिलेला आहे, नफा दिलेला आहे एकशे ऐंशी बरोबर विक्री किंमत ही आपल्याला या ठिकाणी काढायची आहे आणि खरेदी किंमत जी आहे ती या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे, ती किती आहे, चारशे ऐंशी रुपये. मग या ठिकाणी आपण काय करणार आहोत, चारशे ऐंशी जे आहे तर विक्री विक्री एका बाजूला ठेवणार आहोत आणि बरोबर चिन्हाच्या दुसऱ्या बाजूला हे चारशे ऐंशी आपण घेणार आहोत. मग या ठिकाणी एकशे ऐंशी अधिक चारशे ऐंशी करावं लागेल. आता अधिक का करायचं, कारण या ठिकाणी वजा चारशे ऐंशी आहे, ते इकडे आल्यानंतर ते अधिक होतं, बरोबर विक्री किंमत, विक्री किंमत. मग आता बघा शून्यशी शून्य आठ आठ सोळाशे सहा चार एक सहाशे साठ ही याची काय झालेली आहे, विक्री किंमत झालेली आहे. आणि हा जो पर्याय आहे सहाशे साठ हा या ठिकाणी पर्याय क्रमांक चार या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. एका दुकानदाराने पंधरा टेबले पाचशे रुपये प्रतिदराने व वीस खुर्च्या तीनशे रुपये प्रतिदराने खरेदी केल्या. त्या वाहून नेण्यासाठी त्याने चाळीस रुपये खर्च केले. त्याने त्या टेबले व खुर्च्या प्रत्येकी तीनशे ऐंशी रुपये दराने विकल्या तर त्याचा नफा किंवा तोटा किती? पर्याय एक आहे दोनशे चाळीस रुपये तोटा, पर्याय दोन आहे दोनशे चाळीस रुपये नफा, पर्याय तीन आहे दोनशे पन्नास रुपये तोटा आणि पर्याय चार आहे दोनशे पन्नास रुपये नफा. आता या ठिकाणी काय दिलेलं आहे, पंधरा टेबल हे प्रति पाचशे रुपये दराने काय केलेले आहेत, खरेदी केलेले आहेत. मग सर्वात अगोदर पंधरा टेबलाची जी खरेदी किंमत आहे ती आपण या ठिकाणी काढून घेऊ. पंधरा पाचशे पंच्याहत्तर आणि दोन शून्य म्हणजे सात हजार पाचशे ही काय झालेली आहे, ही टेबलाची किंमत झाली आहे, है की नाही, टेबलांची खरेदी किंमत. आता वीस खुर्च्या तीनशे रुपये प्रति दराने खरेदी केल्या, मग या ठिकाणी वीस गुणिले तीनशे बरोबर तीन दोन्ही सहा म्हणजे या ठिकाणी सहा हजार रुपये ही काय झालेली आहे, खुर्च्यांची खरेदी किंमत आपली निघालेली आहे, खरेदी किंमत. आता बघा, ही टेबल ही खुर्च्या वाहून नेण्यासाठी त्याला किती रुपये खर्च आलेला आहे? त्याला आलेला आहे चाळीस रुपये खर्च. मग आता टेबलांची खरेदी किंमत, खुर्च्यांची खरेदी किंमत प्लस वाहून नेण्यासाठी आलेला खर्च या सर्वांची आपल्याला काय करायची आहे? बेरीज करायची आहे. शून्यशी शून्य, चाराशे चार, पाचाशे पाच, सहा आणि सात होतात तेरा. म्हणजेच या ठिकाणी आपली जी खरेदी किंमत आहे ही खरेदी किंमत किती निघालेली आहे? खरेदी किंमत बरोबर तेरा हजार पाचशे चाळीस ही आपली खरेदी किंमत असणार आहे. आता खुर्च्या आणि टेबल प्रत्येकी तीनशे ऐंशी रुपये दराने विकल्या. बघा, टेबले आणि खुर्च्या या प्रत्येकी किती दराने विकल्या? तीनशे ऐंशी रुपये. मग आपल्याला माहित आहे पंधरा आणि वीस हे किती होतात? हे होतात पस्तीस. मग पस्तीस गुणिले तीनशे ऐंशी बरोबर या ठिकाणी आपल्याला गुणाकार करून घ्यावा लागेल. बघा, तीनशे ऐंशी गुणिले पस्तीस, पाच शून्य शून्य, आठा पंचे आठ एक आठ सोळा, आठ तीन चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीसला शून्य, हात चाले चार, पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि चार एकोणीस, तीन शून्य शून्य, आठ त्रिक चोवीसला चार, हात चाले दोन, तीन त्रिक नऊ, दहा आणि एक अकरा, शून्य शून्य नऊ आणि चार तेराशे तीन, हाताला एक तीन एक. म्हणजे या ठिकाणी जी किंमत आलेली आहे ती आलेली आहे तेरा हजार तीनशे रुपये. आता ही तेरा हजार तीनशे रुपये ही जी आहे ही काय आहे? ही आहे विक्री किंमत, विक्री किंमत. मग आता या ठिकाणी बघा, ही खरेदी किंमत आहे, ही विक्री किंमत आहे. या ठिकाणी खरेदी किंमत ही विक्री किमतीपेक्षा काय दिसत आहे? जास्त दिसत आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, तर या ठिकाणी आपल्याला तोटा हा त्या दुकानदाराला झालेला आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला तोटा काढून घ्यावा लागेल. मग तोटा बरोबर खरेदी किंमत खरेदी किंमत वजा विक्री किंमत, विक्री किंमत. मग आपली खरेदी किंमत किती आलेली आहे? तेरा हजार पाचशे चाळीस वजा तेरा हजार तीनशे बरोबर. या ठिकाणी आपण वजाबाकी करून घेऊयात. शून्य मधून शून्य गेले शून्य, चाराशे चार, पाच मधून तीन गेले दोन, तीन मधून तीन गेले शून्य आणि एक मधून एक गेले शून्य. याचाच अर्थ दोनशे चाळीस रुपये हा आपला काय झालेला आहे? तोटा झालेला आहे. आणि हा जो पर्याय आहे तो पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. एका दुकानदाराने पन्नास रुपयास एक याप्रमाणे पंचवीस रुमाल खरेदी करून ते सर्व पंधराशे रुपयास विकले तर त्याला शेकडा नफा किती झाला? पहा, या ठिकाणी एका दुकानदारानं पन्नास रुपयास एक याप्रमाणे पंचवीस रुमाल विकले. म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल, या पंचवीस रुमाल जे खरेदी केली तर एकूण गुणिले पंचवीस असं केल्यानंतर आपल्याला पंचवीस रुमालाची एकूण किंमत ही या ठिकाणी मिळणार आहे. मग बघा पंचवीस पाचा सव्वाशे म्हणजे हजार दोनशे पन्नास ही याची काय निघालेली आहे, ही याची निघालेली आहे खरेदी किंमत, खरेदी किंमत. आणि हे सर्व रुमाल याने कितीला विकले, पंधराशे रुपयाला विकले, म्हणजे एक हजार पाचशे रुपये ही याची काय आहे विक्री किंमत असणार आहे. मग बघा आता तर त्याला शेकडा नफा काढायचा आहे. मग सर्वात अगोदर आपण काय करू, नफा काढून घेऊ. नफा बरोबर विक्री किंमत, विक्री किंमत, विक्री किंमत वजा खरेदी किंमत, खरेदी किंमत बरोबर विक्री किंमत आहे दीड हजार वजा एक हजार दोनशे पन्नास बरोबर उत्तर येतं दोनशे पन्नास रुपये. आता या ठिकाणी आपला नफा काढून झालेला आहे, तर या ठिकाणी आपल्याला आता काढायचा आहे शेकडा नफा. शेकडा नफा बरोबर नफा गुणिले शंभर भागिले खरेदी किंमत, खरेदी किंमत. मग नफा किती झालेला आहे, नफा झालेला आहे दोनशे पन्नास गुणिले शंभर भागिले खरेदी किंमत आहे बाराशे पन्नास. या ठिकाणी बघा हे शून्य गेले, हे शून्य गेले, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पाचा सव्वाशे, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, म्हणजेच या ठिकाणी आले वीस, म्हणजेच शेकडा नफा जो आहे तो आहे वीस रुपये. आणि वीस रुपये हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे.